मंडळी, पक्ष हरला विपक्ष जिंकला, प्रश्न सगळा खोटा, इथं झाले सारेच पराभूत, जिंकल्या फक्त नोटा. असं असतं राजकारण. आणि अलीकडचं राजकारण बघता आपण त्यावर न बोललेलंच बरं आहे. तर त्याच्यावर एक सुंदर भाष्य कर करणारा आम्ही चित्रपट घेऊन आलोय. दिग्दर्शक मकरंद अनासपुरे यांचा राजकारण गेलं मिशीत. Maharashtra Chitrapat Mahamandal या न्यूज चॅनलचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी सध्या महाराष्ट्रात चर्चेत असलेला आणि धमाल गाजत असलेला विनोदी चित्रपट राजकारण गेलं मिशीत या चित्रपटासाठी त्यांनी प्रसिद्धी व्हावी आणि तो लोकांपर्यंत जावा म्हणून त्यांनी याची दखल घेतली आणि ही बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली. मंडळी, मराठवाड्याचे सर्व कलावंत, या मातीतले कसदार कलावंत मकरंद अनासपुरे यांनी हेरले आणि मराठवाड्याच्या मातीतल्या या कलावंतांना एक जागतिक स्तरावरती संधी या चित्रपटाच्या माध्यमातून दिली, जे आज कलावंत सर्व महाराष्ट्राला खळखळून हसवत आहेत.
कलाकारांचा बुलंद आवाज, Maharashtra Chitrapat Mahamandal News Channel, कलाकारांच्या न्याय हक्कासाठी.